नमस्कार. सुविधा मल्टीमीडियाच्या पुस्तक-वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. ह्या चॅनलच्या आठवणी या उपक्रमातली तिसरी कथा आहे चिं. वि. जोशी लिखित सर्कशीत चिमणराव. ही कथा बालभारतीच्या इयत्ता सहावीच्या पाठ्यपुस्तकात एकोणीसशे एकाहत्तर ते त्र्याऐंशी ह्या कालावधीत होती. तर सादर आहे चिं. वि. जोशी लिखित सर्कशीत चिमणराव. दुपारी तीनच्या सुमारास प्रोफेसर सर्कसवाले आले व मला कॅप्टन साहेब अशी हाक मारून त्यांनी नमस्कार केला. कोण, प्रोफेसर साहेब? उन्हाच्या वेळी कोसभर मजल का मारली? आपल्याला भेटायला कॅप्टन साहेब. कालच आपण सांगितलं की परोपकार आणि समाजसेवा हे आपल्या बालचमूचं कर्तव्य आहे. आणखी आजच त्याची प्रचिती पाहायची वेळ आली आहे कॅप्टन साहेब. फार छान. आम्ही परोपकाराची संधी पाहतच होतो प्रोफेसर साहेब. पण काय करावं, कुठं आग लागत नाही, पूर येत नाही, इन्फ्लुएन्झासारखी साथ येत नाही, कुछ नाही. आमची ही सफर फुकट जाते असं मला वाटत होतं. सांगा काय काम आहे ते प्रोफेसर? काम असं आहे कॅप्टन साहेब, <clears throat> खाकरून प्रोफेसरांनी सुरुवात केली. आज आमच्या सर्कशीत वाघ, अस्वल आणखी गाय यांचं सहभोजन आहे असा कार्यक्रम लावून तिकीटं खपवली. आणखी आता अशी पंचायत आली ती आपल्याजवळ कशी सांगू कॅप्टन? सांगा सांगा, संकोच नका करू. मी वाघ आणि अस्वलाचा बंदोबस्त ठेवीन. वाटलं तर प्रेक्षकात बंदोबस्त ठेवतो. बंदोबस्ताचं काही नाही हो, पण काय सांगू, वाघ आणि अस्वल यांची मारामारी होऊन दोघंही दुखणाईत पडले आहेत. म्हणजे काय? चकित होऊन मी म्हणालो. अहो, दोन डोंबारीच वाघाचं आणि अस्वलाचं काम करतात. आम्हाला कुठं खरा वाघ ठेवायची ऐपत आहे? त्यांना रोजचा खुराक घालताना आमचं अर्ध उत्पन्न खर्च होईल. पण ती गाय तरी खरी आहे का? का एखादा बहुरूपी गाईचं काम करायला ठेवलाय? गाय खरी आहे हो. सर्कशीत काम करून बिचारी शेरभर दूध देते. आणखी दिवसभर लोकांच्या शेतातून हिंडून आपलं पोट भरते. गोमाताच ती. पण आता या बनावात मी काय करू? त्या डोंबाऱ्यांना औषध पाणी करू? फर्स्ट एडचं सामान आहे आमच्याजवळ. ते दोघे अंथरुणाला खिळून आहेत. फर्स्ट एडनं त्यांना काही व्हायचं नाही. आता आपल्याला अशी विनंती आहे की आपल्या दोन सैनिकांना वाघ अस्वलांची सोंग घेऊन गरीबाला मदत करायला सांगा आणि वेळ निभावून न्या कॅप्टन साहेब. गावातल्या कोणाला मी चार पैसे देऊन बोलावलं असतं, पण त्यांच्या तोंडात काही राहायचं नाही आणि माझी फजिती होईल.
सर्व बालवीरास समोर उभं करून त्यांना प्रोफेसरांची परिस्थिती मी निवेदन केली. अब्दुल्ल्याला अस्वलाचं काम शोभण्यासारखं असल्यानं ते त्याला देण्याचं नक्की ठरलं. वाघाच्या कामासाठी चार उमेदवार होते, पण मला त्याची फार हौस असल्यानं ते मी आपल्याकडे ठेवलं. लगेच आम्ही नसरापुरास गेलो. अब्दुल्ल्याला व मला सायंकाळी पाच वाजताच शिकारखान्यात नेलं. बाकीच्यांची सोय सर्कस कंपनीच्या बिऱ्हाडात केली होती. आम्ही दोघांनी वेश परिधान केले व शेजार शेजारच्या पिंजऱ्यात प्रवेश केला. मी आजपर्यंत अनेक प्रकारचे वेश धारण केले होते. शाळेत असताना संमेलनाच्या नाटकात दासीसुद्धा झालो होतो, परंतु पशुवेश घालण्याचा हा पहिलाच प्रसंग, यामुळे फार गंमत वाटली. परंतु अंगाला खाज वीज सुटल्यास खाजवण्याची सोय बिलकुल नव्हती. सर्कशीच्या वेळेखेरीज इतर वेळी सर्कशीचा शिकारखाना पाहण्याचा दरवेळी अर्धा आणा दर देऊन पुष्कळ लोक जनावर पाहण्यास येत. सर्वात जास्त प्रेक्षक माझ्याच पिंजऱ्यापुढे जमत. त्यामुळे मला बराच त्रास होत होता. हा वाघ तर लई मरतुकडा दिसतोय. अरे अरे ह्यो तर बिबटा हाय, वाघ कसला? अशा प्रकारची निंदाव्यंजक वाक्य ऐकताच राग येऊन मी डरकाळ्या फोडी. त्या ऐकून माझ्या निंदकांची तोंड बंद होण्याऐवजी ते म्हणतात, हात तुझं खायला मिळालं नाही काय पंधरा दिवसात? डुरकणीनं कोंबडी देखील भ्यायची नाही. मग खट्टू होऊन मी कोपऱ्यात बसे. एका वेळी एक बाई आपल्या मुलाला घेऊन शिकारखाना पाहायला आली होती. मला पाहून ते मूल भ्यालं. त्याची गंमत करण्यासाठी मी डुरकावणी फोडली तो त्या बाईनं एक खडा घेऊन मला मारला व मुलाकडूनही खडे मारवले. वाघास बोलता येत नाही हे ध्यानात न राहून मी म्हटलं, हां मार बया, सापळ्यामध्ये वाघ सापडे, बायका मुले मारीती खडे. माझं वाक्य पूर्ण होण्यापूर्वी त्या मानुषी वाणीनं बाई भयभीत होऊन भूत भू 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 करत जमिनीवर पडली. लोक जमले, परंतु माझ्या सुदैवानं तिची दातखीळ बसल्यानं माझं बेंड फुटलं नाही. अब्दुल्ला अस्वलाचं काम सुरेख करत होता. दोन पायांवर नाचणं, माणसास वाकुल्या दाखवणं, सलाम करणं, त्यांनी मारलेले खडे उलट मारणं याच्या योगानं तो फार लोकप्रिय झाला. अस्वलाच्या पिंजऱ्यापुढे सगळी गर्दी जमली. वनराज वाघास कोणीच विचारेना. एक प्रकारे हे बरं झालं. मला वाघासारखं बसता किंवा चालता येत नव्हतं. डुरकून डुरकून घसा फुटण्याच्या बेतात आला होता. त्यामुळं मला गर्दी सहन होईना. वसंत कुत्रा वासानं मार्ग काढत माझा पिंजरा शोधून बाहेरच येऊन बसला होता. राघूही एकदा येऊन, आप्पा तुम्हाला चहा हवाय का हो, असं विचारू लागला. प्रेक्षकांनाही भानगड समजेना. प्रोफेसर जवळ उभे होते. ते म्हणाले, हा मुलगा फसला, वेडा रे वेडा. याच्या मामाचं आडनाव वाघ आहे म्हणून याला वाटलं की हा वाघच आपला मामा. जा बाळ, तंबूत जा.
रात्री दहाला सर्कस सुरू झाली. बाराला माझं काम सुरू झालं. मी माणसासारखा दोन पायांवर चाललो, कड्यातून उड्या मारल्या. हुकूम दिले त्याबर हुकूम मी कवायत करून दाखवली. वाघाचं इतक्या बुद्धीचं काम इतर कोणत्याही सर्कशीत झालं नसेल. शेवटी सर्कशीतलं कळस काम दाखवण्याचं राहिलं. नोकरांनी तीन घडवंच्या ठेवून मध्ये एक वाटोळं मेज ठेवून दिलं. मग मला एका घडवंचीवर बसवण्यात आलं. मी गुरकावून नापसंती दर्शवली, परंतु प्रोफेसरांनी चापकाचे फटकारे लावल्यानं गप्प राहिलो. मग अस्वलाचा वेश घातलेला अब्दुल्ले आला. तो मला पाहून भ्याला व कुरकुर करू लागला. अस्वल कसं ओरडतं ते अद्याप त्याला माहीत नव्हतं, पण प्रेक्षकांनाही ते माहीत नसल्यामुळं वेळ निभावली. अस्वलाच्या अंगावर केस दाट असल्यानं चापकाचे फटकारे त्याला लागले नाहीत. पिस्तुलाचे दोन बार काढताच सर्व प्राणी उभे राहिले व माझ्या समोरच्या घडवंचीवर बसले. आम्ही दोघांनी पंजांनी एकमेकांस बोचकारलं व जरा भांडण केलं. मग गाय आली व तिसऱ्या घडवंचीवर उभी राहिली. मी काही खात नसल्यानं कलिंगड व भाजलेलं वांग यांची योजना केली होती. गाईला गवत आणि आंबवून ठेवलं होतं. भोजनास प्रारंभ होताच प्रेक्षकांतून टाळ्यांचा मोठा गजर झाला, परंतु वाघ व अस्वल नेहमीचे नाहीत असा गाईला सुगावा लागला. बराच वेळ ती आमच्याकडं आळीपाळीनं बघून संशय दर्शवत होती. थोड्या वेळानं खात्री होताच तिनं माझ्यावर शिंग रोखली. मी गुरगुरलो व पंजे काढले, परंतु ती मुळीच घाबरली नाही. अस्वलानं तिला पंजा मारला, त्यासरशी चवताळून ती त्याच्या मागं लागली. अब्दुल्ल्या चपळ असल्यानं तंबूच्या मधोमध खांबावर चढला. प्रेक्षकांस हा कार्यक्रमाचा भाग वाटून त्यांनी टाळ्या दिल्या. अस्वल हातचं निसटताच गायीनं पुन्हा वाघावर हल्ला केला. मी आपलं व्याघ्रत्व विसरून दोन पायांवर धावून व अहो प्रोफेसर धावा धावा असं ओरडून गायीला चुकवू लागलो. अरे लुच्चांनो, तरी आम्हाला संशय येतच होता की या वाघाच्या शेपटीत जीव कसा नाही. अरे ही सर्कस का बहुरुप्यांचा खेळ? अरे हा वाघाचं कातडं पांघरणारा गाढव कशाला आला? घ्या याचं कातडं हिसकावून. अशा आरोळ्या ऐकू आल्या. सगळे प्रेक्षक उठले. त्यांनी मला, प्रोफेसरांना व सर्कसवाल्यांना गराडा दिला. दहा पाच जणांनी माझा पोशाख हिसकावून घेतला आणि माझ्या शरीराचं जोराने मर्दन चालवलं.